संपूर्ण महाराष्ट्रात धनगर आदिवासींच्या आरक्षणाचा वाद चव्हाट्यावर आला असताना विविध ठिकाणी समाज व संघटना मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरताना पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे काल Arni येथे यरमे पेट्रोल पंप येथे नागपूर तुळजापूर रस्त्यावर आदिवासी बांधवांनी रास्ता रोको आंदोलन करून आरक्षणात होणारी घुसखोरी खपवून घेणार नाही, आमच्या आरक्षणाला संपवण्याचा शासनाचा डाव कदापि पूर्ण होऊ देणार नाही असे सांगून निषेध नोंदवण्यात आला. त्यावेळी तळागाळातील असंख्य महिला, पुरुष व आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
MH 29 मीडियासाठी इरफान रझा प्रशिक मुनेश्वर Arni.
अरे एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान। सरकार हमको डरती है, पुलिस को आगे करती है। अरे सरकार हमको डरती है,
पुलिस को आगे करती है।
आवाज दो, अरे आवाज दो, बिरसा मुंडा के, बिरसा मुंडा के। अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं।
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं।
बिरसा।
महाराष्ट्रामध्ये आदिवासी आरक्षणाला घेऊन संपूर्ण महाराष्ट्र पेटला असताना या आदिवासी आरक्षण बचाव या दृष्टिकोनातून Arni येथे रास्ता रोको आयोजित केला होता. जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांची पार्श्वभूमी व त्यांच्या मागणी. काका, आज जो आरक्षण बचाव किंवा आरक्षण वाचवण्यासंदर्भात आज जे बंद पुकारला गेलेला आहे, जो रास्ता रोको पुकारला गेलेला आहे Arni शहरामध्ये, तर याबाबत तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो धनगर समाजाला आश्वासित केलं आणि त्यांना सांगितलं की धनगर समाज हा आदिवासीच आहे आणि त्या संदर्भात आम्ही तसा GR काढून धनगराला ST प्रवर्गामधून आरक्षण देऊ करू, म्हणून त्या निषेधार्थ आम्ही Arni परिसरातील सर्व सकल आदिवासी बांधव एकत्र जमून या महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री यांचा जाहीर निषेध करत आहोत. आम्ही आजपर्यंत त्यांनी जे काही मुद्दे मांडलेले आहे, जे काही कोर्टामध्ये न्यायालयामध्ये त्यांनी मुद्दे मांडलेले आहे, ते 107 पुरावे देऊन त्यांनी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे की आम्ही ही धनगर जमात ही आदिवासीच आहे, परंतु त्यांचे सर्व 107 पुरावे खारिज करून कोर्टाने त्यांना सांगितलं की धनगर हा आदिवासीची कुठलेही क्रायटेरिया पूर्ण करत नाही, त्यामुळे धनगर हा आदिवासीमध्ये मोडत नाही. एक 36 नंबरवर संविधानाच्या जी ओरान धनगड ही जमात त्यांनी दाखवलेली आहे, परंतु ओरान ही आदिवासी असली आहे पण धनगड ही आदिवासीमध्ये मोडत नाही आणि तोच कच्चा दुवा घेऊन ते वेळोवेळी आम्हाला रस्त्यावर उतरण्याचा प्रयत्न करत आहेत धनगर समाज. आणि त्याला पाठिंबा म्हणून या महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जे कोणी असेल त्यांना खतपाणी घालून आम्हा आदिवासी भोळ्या बाबड्या समाजाला ते वेठीस धरण्याचा प्रयत्न करत आहे. आणि
खऱ्या अर्थाने आदिवासी समुदायामध्ये कुठल्याही जातीला टाकत असताना किंवा कुठल्याही जमातीला टाकत असताना एक विशिष्ट प्रोसेस आहे, संविधानिक प्रोसेस आहे, घटनादत्त अधिकार आहे. त्यामुळे आज जो काही प्रकार झाला असेल राज्यामध्ये किंवा राज्याच्या सरकारमध्ये, तो प्रकार अतिशय चुकीच्या पद्धतीने झाला असेल या ठिकाणी संपूर्ण आदिवासीच्या संघटनेच्या लोकांना सर्वांना असं वाटतं. त्यामुळे केवळ न केवळ हे राजकीय चॉकलेट आहे. इलेक्शनच्या पुढे जाती जातीमध्ये ते निर्माण करणे आणि इलेक्शन काढून घेणे एवढाच एक फंडा आहे आणि या फंडानिमित्त झालेला हा हे नाटक आहे. त्यामुळे आदिवासीमध्ये कुठली जात येऊ शकत नाही, कारण ते विशिष्ट प्रोसेस आहे. आणि त्यामुळे जे काही शासनानं काही गैरसमज पैदा केला असेल आदिवासीमध्ये आणि आमच्या दुसऱ्या आमचा जो धनगर समाज आहे त्यांच्यामध्ये, म्हणून माझी विनंती आहे संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना, माझ्या मतदारसंघाच्या लोकांना, माझ्या धनगर बांधवांना, माझ्या आदिवासी बांधवांना, दोन्ही समाजाच्या लोकांनी यामध्ये फार खोलात न जाता हे सरकारनं दिलेले चॉकलेट आहे एवढं हे लक्षात ठेवावं आणि यावर काहीच होऊ शकत नाही, कारण घटनादत्त अधिकार आहे आदिवासींचा. जी सूची ठराविक ठरलेली आहे त्या 45 जातीच्या पलीकडे दुसऱ्या जातीला येता येत नाही आणि येण्यासाठी तो जो ज्यावेळेस घटना तयार झाली त्याच वेळी ते येऊ शकले असते. जे काही शब्दाचा जो गैरफायदा घेतलेला आहे धांगड आणि धनगर हा जे एक शब्द आहे त्या शब्दावर आधारित मात्र हा खेळ खेळला जातो. त्यामुळे चुकीच्या पद्धतीने लोकांमध्ये गैरसमज पैदा करू नये आणि समाजामध्ये ते निर्माण करणं अशा प्रकारची माझी विनंती आहे संपूर्ण समाजाला आणि सरकारला. धन्यवाद. धन्यवाद.